श्रोते हो, जीवनाचा प्रवास, आयुष्याचा प्रवास हा कठीण अजिबात नसतोय. कधी नळाला पाणी नसतं तर कधी पाणी असून घोटभर देणारं कोणी नसतं. कधी पगार झालेला नसतो तर कधी झालेला पगार हा उरलेलाच नसतो. कधी मिळवलेला पगार कोणावर खर्च करायचा हा प्रश्न सुटलेला नसतो. कधी जागा नसते, कधी जागा असून स्पेस नसते. कधी जागा आणि स्पेस दोन्ही असली तरी त्यामध्ये नात्याची ऊब नसते. श्रोते हो, कधी डब्यात आवडती भाजी नसते, कधी भाजी आवडली तर पोळीच करपलेली असते आणि दोन्हीही मनासारख्या असल्या तरी शेजारच्या डब्यातून येणाऱ्या खमंग वासात आपली इच्छा अडकलेली असते. श्रोते हो, कधी कोणी सोबत असून एकटेपणा असतोय तर कधी कोणी सोबत नसतानाही उगाच भरल्या भारावल्यासारखं वाटतं. कधी काही शब्द कानावर पडतात तर कधी नको ते शब्द कानावर आदळतात. कधी हवे असलेल्या माणसांकडून नको ते आणि नको असलेल्या माणसांकडून अनपेक्षित अनुभव येतात. कधी आपण कसं वागायचं हे समजत नाही तर कधी समोरचा असा का वागतोय याचंच उत्तर मिळत नाही. कधी कधी दोष कोणाला द्यायचा हेही समजत नाही आणि कधी आभार कोणाचं मानायचं हे पण आपल्याला उमजत नाही. श्रोते हो, कधी डोकं टेकायला जागा सापडत नाही तर कधी जागा सापडलीच तर नमस्कार करायची इच्छा होत नाही. कधी कुठं रिजिड आणि कुठं फ्लेक्सिबल वागायचं हेच क्लिक होत नाही. कधी समोरचा आपल्याला अकारण हक्काचा वाटायला लागतो तर कधी समोरच्यानं आपल्यावर दाखवलेला हक्क आपल्याला नकोसा वाटायला लागतो. कधी पैसा असला की नात्यांचा मोह होतो आणि नाती असली की त्यांच्या गरजा पूर्ण करता येत नाही म्हणून जीव हिरमसतो. श्रोते हो, यामध्ये अजून जर आपण 4-5 गोष्टी वाढवल्या तर मला सांगा, याहून वेगळं आपण काय जगत असतोय? ताण घेतला तर तणाव, आजचं भागलं म्हणून आनंद आणि उद्याचं काय म्हणून चिंता आयुष्य कठीण करतं. म्हणून आपण नदीसारखं वाहत जगावं, सतत वाहत राहावं आणि या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करत राहावं.